आणि आताच एक महत्त्वाची बातमी येते, बद्रीनाथवरनं केदारनाथला जात असलेली बस दरीमध्ये कोसळली. दुर्दैवानं यामधल्या दोन प्रवाशांचा मृत्यू झालाय. कृष्णा केंडे आपल्या सोबत आहेत. कृष्णा, यामध्ये औरंगाबादचे प्रवासी असल्याचं कळतंय.
खरं आहे ज्ञानदा, औरंगाबादच्या फुलंब्री तालुक्यातील निधोना गावचे पस्तीस लोक यात्रेसाठी गेलेले होते आणि यांची बस दरीमध्ये कोसळलेली आहे. सुदैवानं ती बस दरीत कोसळत असताना बाजूच्या घराला अडकली आणि त्यामुळे खूप प्रवासी या ठिकाणी वाचलेले आहेत. मात्र दुर्दैवाने यामध्ये दोन महिला प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे आणि यातील जे जखमी लोक आहेत ते कर्णप्रयाग रुग्णालयात दाखल आहेत, तर काही जे गंभीर लोक आहेत ते चमोली जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल आहेत. पस्तीस प्रवासी जे आहेत ते यात्रेसाठी गेलेले होते आणि यामध्ये हा अपघात एक तासापूर्वी घडलेला आहे आणि यामधले दोन महिला जागीच आहेत आणि हे सगळे प्रवासी जे आहेत ते औरंगाबाद जिल्ह्याच्या फुलंब्री तालुक्यातील निधोना गावचे आहेत. ज्ञानदा,
कृष्णा, कुठल्या ट्रॅव्हल्स तर्फे हे तिथे गेलेले होते, कुठल्या कंपनी मार्फत गेलेले होते, कधी निघाले होते, याबद्दलची काही माहिती?
कुठल्या ट्रॅव्हल्स कंपनीने निघाले होते या संदर्भात माहिती नाही. मात्र ट्रॅव्हल्स कंपनीच्या बस ज्या आहेत त्या त्यांनी सोडलेल्या होत्या आणि त्याच तिकडच्या ज्या बस मिळतात त्यामध्ये ते बसलेले प्रवासी होते. कारण तिकडचा रस्ता जो आहे ते त्या नियमित चालणाऱ्या जे ड्रायव्हर आहेत त्यांना माहित असतो, म्हणून इकडचे प्रवासी ज्यावेळेस जातात आपल्या बस अलीकडेच लावतात आणि हे कुठल्या ट्रॅव्हल्स कंपनीने गेले ते माहित नाही. मात्र हे औरंगाबादच्या फुलंब्री तालुक्यातील निधोना गावचे प्रवासी आहेत आणि यामध्ये दुर्दैवाने दोन महिला प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यांचा संपर्क देखील गावामध्ये लोकांना झालेला आहे आणि गावातल्या लोकांनी खासदार आणि आमदाराकडून प्रयत्न करून जखमी लोकांना औरंगाबादला आणण्यासाठीचे प्रयत्न देखील सुरू केलेले आहेत. ज्ञानदा आणि या या ज्ञानदा
हा कृष्णा, त्याचबरोबर जे जखमी प्रवासी आहेत, जे बचावलेले प्रवासी आहेत ते सध्या कुठे आहेत नेमके?
यामध्ये जे गंभीर प्रवासी आहेत त्यांच्यावरती चमोली जो जिल्हा आहे तिथल्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर त्यातील काही जे कमी जखमी लोक आहेत ते कर्णप्रयाग नावाचं रुग्णालय आहे कर्णप्रयागमध्ये आणि त्या त्या ठिकाणी त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. ज्ञानदा.
कृष्णा, ताजे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.